तर झाला आम्हाला एक दीड तास झाला आणि निघतोय आता आम्ही सगळेच खाली जायला, कारण इकडे वरती कोणीच नाही आहे आणि अंधार पण होईल आता. अजिबात ती मुलगी हात पकडत नाही आहे आणि आरामात चालतीये मोठ्या माणसांसारखं. आम्हाला पण अलगद चालता येत नाहीये, बॅलन्स करत चालते आणि ही मस्त हात बी सोडून चालली आहे. आई ग, व्ह्यू बघ कसला भारी आहे ग. हा दमलाश का रे बाळू? दमलाश आता तू? मग काय करूया, उचलून घेऊ तुला? नको.
नको.
कुठे फिश आहेत?
हम्म, छोटे छोटे.
खाली फिश आहेत, मला नाही दिसत आहे.
ते बघ ना, ते बघ ना.
हा मासे पण आहेत खाली. आता पावसाळ्यात पूर्ण भरत असेल ना हो?
हो, ते वा- पाणी वरती होतं.
मस्त असे आम्ही शूट केले आणि आता पाण्यामध्ये जातोय. बघते, दाखवते अथिराला मी, कारण हे सगळं तिच्यासाठी खूप नवीन आहे, तिला काही बघायला भेटत नाही. तर तिची काकी दाखवते तिला पाण्यामध्ये फिश आहेत.
काय लावलंय त्यांनी?
हे बघ इथून बघ जा, तिकडे लाकूड.
हे बघ, हे काय आहे?
ए छान आहे सगळं ना बाळू. काकी दाखवते तिला फिश. पाण्यात मस्त मासे आहेत, मी दाखवते तुम्हाला.
मम्मा पकड.
मी कसे पकडणार बाळू?
मी चप्पल काढू काय?
नाही नाही बाळू. काय आहे ग? एक मिनिट.
आता मी मासे बघतोय. कुठे आहेत? अजून आहेत?
इकडे इकडे इकडे. हा, ते इथे फोटो घेतात व्हिडिओ मध्ये.
वाव, तुम्हाला दिसत आहेत का? झूम करते. खूप सारे फिश आहेत. सोनू नेऊया का संध्याकाळसाठी?
हा चल
हम्म, चला मॅडमना फिशच हवेत.
चल काढूया.
काढूया, कशा काढणार?
असे मी हाताने काढ.
निघूयात ना?
हो चला.
चलो आता डायरेक्ट आम्ही गाडीतच जातोय, आता काही स्टॉप करत नाही आहोत. चला चला. फिश घेतलेस का संध्याकाळसाठी?
नाही.
मॅडम ना फिश फ्राय हवे आहेत. चलो.
ते नाही का समुद्रातले खातात.
आदिराचा बाबा गेला कंटाळून, कारण आम्ही फोटो व्हिडिओ करत बसलो तिकडे आणि बिचारे गेले ते.
गेलो त्याच्यानंतर ना आम्ही बीचवर गेलो.
गप्पा आहे का?
कालोख झाला म्हणून आम्ही नव्हतो गेलो.
आता हे परत चढायचं आहे.
काय ग, हे बघ प्लास्टिकचं, हे बघ बॉटल सगळं.
काय बघ दाखव.
दाखव काय दाखव, कळायला पाहिजे ना लोकांना. येत आहे ते असं प्लास्टिक टाकायचं असतं का? मग
तीन वर्षाच्या मुलीला कळते असं नाही टाकायचं, मंदिर आहे तिथे.
काय सांगते, काय करणार आता? तर आलोय गावामध्ये आम्ही आता आणि ह्या दोघी जणी आहेत मागे, जाम बघतात. तर जातो आता गाडीमध्ये पटापट. दम लागलाय, एवढं काही थकल्यासारखं वाटलं नाही आम्हाला, अजिबात नाही वाटलं, कारण बोलत चालत फोटो व्हिडिओज आम्ही करतच गेलो ना, त्यामुळे एवढं असं थकल्यासारखं वाटलं नाही. थोडंसं दम लागलाय, सवय नसते आपल्याला एवढी चालायची त्यामुळे, पण ठीक आहे, एवढा आपण चालूच शकतो केव्हा तरी. काय थकलात का? ठीक आहे ना, एवढं तर चालायला आलंच पाहिजे. तर आलोय आता. हा रोड आणि आपली गाडी कुठे?
पुढे आहे खूप अजून.
काय थकलात. चला आदिराचे बाबा पण आलेत आणि आता निघूयात ना, की थांबताय तुम्ही दोघी इथे?
थांबूया अथिरा.
ह्या दोघींना ठेवून जातो आम्ही आता.
बसली बाबा.
तुम्ही थांबा इथे दोघी जणी. नाही नाही तुम्ही थांबा, आम्ही जातो.
चला चला,
अगं हळू हळू.
सावकाश. कसं तुला ठेवून जाणार? अतिरा, तुला परत जायचंय का?
काय नाही,
परत जायचंय तुला? नाही, कंटाळलीस?
हा बघ शॉर्टकट.
बरं मग बाय कर. अगं बाय कर.
एक छोटंसं बिस्किट,
हो, आम्ही आता दापोलीमध्ये आणि अथिराला लागले आमच्या भूक, त्यामुळे कुठेतरी थांबतोय आणि काहीतरी चहा कॉफी वगैरे घेतोय आम्ही आता.
अमृतेश्वर, अमृतेश्वर.
काय घेऊयात ग?
कॉफी.
ओके, तर कॉफीसाठी थांबतो आम्ही. ऑर्डर दिली आहे, आलं की पहिला खाणार आणि मग बाकीचं ना. काय ऑर्डर केलंयस का अथिरा?
फ्रेंच फ्राईज आणि
आणि काय मग कधी येणार आहे?
आणि सॉस. आता थोडा वेळ येईल ना.
मग त्यांना बोल ना पटकन या, सांग लवकर यायला. कसं आहे सोनू, आवडलं तुला? कसं आहे पिझ्झा? तुम्हाला आवडला?
मस्त.
चलो आता खाऊन घेतो आम्ही. तर झालं आमचं आता खाऊन सगळं. आजचा व्हिडिओ आपण इथे सेंड करूया. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि काय करा ग, आणि सबस्क्राईब करून ठेवा ते केलं नसेल तर.
कमेंट करा.
चलो बाय बाय.